नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital JK अकॅडमी या आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण स्थानिक निधी लेखा परीक्षा संचालनालय महाराष्ट्र राज्याच्या अंतर्गत लेखा परीक्षक, त्यानंतर कनिष्ठ लेखापाल या दोन पदासाठीची जी जाहिरात येणार आहे ती जाहिरात केव्हा येणार आहे आणि किती पदासंदर्भाची ही जाहिरात असेल, कोणत्या पदाला एकूण किती जागा असतील आणि विभागानुसार एकूण किती जागा असतील याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, असेच महत्त्वपूर्ण अपडेट तुम्हाला या ठिकाणी देतील. तर मित्रांनो, या ठिकाणी पहा, स्थानिक निधी व लेखा परीक्षा संचालनालय महाराष्ट्र राज्याच्या वतीने या ठिकाणी माहितीच्या अधिकाराच्या अंतर्गत ही माहिती मागवलेली आहे. तर माहिती केव्हा प्राप्त झाली तर एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी ही माहिती प्राप्त झालेली आहे. तर विषय काय आहे तर महाराष्ट्र राज्याच्या अंतर्गत कनिष्ठ लेखा परीक्षक या पदासंदर्भाची जाहिरात कधी येणार आहे आणि किती पदासाठीची असणार आहे या संदर्भाची माहिती मागवली होती. तर या ठिकाणी पहा, कनिष्ठ लेखा परीक्षक संवर्गातील एकूण एकशे छत्तीस पदे पदभरती होणार आहे. म्हणजे कनिष्ठ लेखा परीक्षक या पदासंदर्भाचे अद्यापपर्यंत एकशे छत्तीस जागा रिक्त आहेत एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत. एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत एकशे छत्तीस पदे भरती होणार आहेत अशा प्रकारची माहिती डिपार्टमेंटनी माहितीच्या अधिकाराच्या अंतर्गत दिलेली आहे. आता विभागानुसार जर तुम्ही पाहिलं तर कोकण विभाग एकूण वीस जागा आहेत, पुणे विभागाच्या अंतर्गत एकूण तेवीस, नाशिक विभागाच्या अंतर्गत एकूण सतरा, छत्रपती संभाजीनगर विभागाच्या अंतर्गत एकवीस, अमरावती विभागाच्या अंतर्गत एकूण पंधरा, त्यानंतर नागपूर विभागाच्या अंतर्गत चाळीस असे एकूण एकशे छत्तीस पदभरती करता म्हणजे कनिष्ठ लेखा परीक्षक या पदाभरती संदर्भाची जाहीर जाहिरात नव्याने या ठिकाणी येणार आहे एकशे छत्तीस पदासंदर्भाची. आता त्यानंतर दुसरं आहे मित्रांनो, या ठिकाणी पहा, कनिष्ठ लेखापाल से सरळ सेवा पदभरती दोन हजार तेवीस हा जो पूर्वीचा या ठिकाणी आपण माहितीच्या अधिकारच्या माध्यमातून ही माहिती मागवलेली होती आपल्या विद्यार्थ्यांनी. तर या ठिकाणी पहा, कनिष्ठ कनिष्ठ लेखापाल या पदासंदर्भाची जाहिरात किती येऊ शकते तर दोन हजार तेवीस करता पदभरती आहे. तर कोकण विभागाच्या अंतर्गत एकशे अठ्ठ्याहत्तर पदाची जाहिरात प्रकाशित होणार आहे. त्यानंतर पुणे विभागाच्या अंतर्गत सहासष्ट पदाची जाहिरात प्रकाशित होईल. त्यानंतर नाशिक विभागाच्या अंतर्गत एकोणचाळीस पदाची जाहिरात प्रकाशित होईल. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर विभागाच्या अंतर्गत छत्तीस पदासंदर्भाची ही जाहिरात प्रकाशित होऊ शकते. त्यानंतर अमरावती विभागाच्या अंतर्गत सत्तेचाळीस पदासंदर्भाची ही जाहिरात प्रकाशित होऊ शकते. नागपूर विभागाच्या अंतर्गत अठ्ठावन्न पदासाठीची जाहिरात प्रकाशित होऊ शकते. म्हणजे कनिष्ठ लेखापाल ही एक जाहिरात येणार आहे, म्हणजे दोन पदासंदर्भात कनिष्ठ लेखापाल एक, त्यानंतर लेखा परीक्षक या पदासंदर्भाच्या जाहिराती अशा प्रकारे या ठिकाणी प्रकाशित होणार आहेत. आता ही परीक्षा कोण घेणार आहे तर लेखा व कोषागारे संचालनाच्या अंतर्गत चोवीस एक दोन हजार तेवीस एक पत्र आहे. या पत्रानुसार विषय पहा, महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेबाहेरील रिक्त पदे टी सी एस किंवा I B P S या कंपनीच्या मार्फत भरण्याबाबत, म्हणजे या कंपनीच्या मार्फत किंवा या कंपनीचा टेंडर देऊन म्हणजे परीक्षा घेण्यासंदर्भाचं टेंडर देऊन या ठिकाणी चोवीस एक दोन हजार तेवीसला तेवीसला एक पत्र परिपत्रक निघालं होतं आणि त्या परिपत्रकानुसार टी सी एस या कंपनीला त्या संदर्भाचं या ठिकाणी बोलणं झालेलं आहे. म्हणजे टी सी एस या कंपनीच्या मार्फत ही जी आता जाहिरात येणार आहे तर ती टी सी एस कंपनीच्या मार्फत ही परीक्षा होणार आहे. म्हणजे लेखा व कोषागार विभागाच्या अंतर्गत जी जाहिरात प्रकाशित होणार आहे ती टी सी एस कंपनीच्या मार्फत या ठिकाणी भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. तर नेमकं आता ही जाहिरात केव्हा येणार आहे, तर माननीय लेखा व कोषागार विभागांना ज्यावेळेस ऑफिसला कॉल करून विचारण्यात आलं तर त्यांनी सांगितलं की आठ दिवसामध्ये जाहिरात प्रकाशित होणार आहे. म्हणजे आठ दिवसाचा कालावधी आहे, आठ दिवसामध्ये जाहिरात प्रकाशित होऊ शकते. लेख कनिष्ठ लेखा परीक्षकसाठी एकशे छत्तीस पदासंदर्भाची जाहिरात प्रकाशित होऊ शकते आणि लेखापाल संदर्भात जी आपण माहिती पाहिली तर तशा प्रकारे प्रत्येक विभागानुसार या ठिकाणी जाहिरात प्रकाशित होऊ शकते. अशा प्रकारचे एक महत्त्वपूर्ण इन्फॉर्मेशन आहे. तुम्हाला पण या ठिकाणी लेखा व कोषागार विभागाला ईमेल करणं गरजेचं आहे, जेणेकरून लवकरात लवकर जाहिरात प्रकाशित होईल. आपल्या टेलिग्राम चॅनलला आपण ईमेलचा फॉर्मॅटसुद्धा पाठवलेला आहे, त्यावर तुम्ही क्लिक करून तशा प्रकारचं ईमेल करू शकता, जेणेकरून लवकरात लवकर जाहिरात येईल. अशा प्रकारचे महत्त्वपूर्ण इन्फॉर्मेशन पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. धन्यवाद मित्रांनो. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.